नमस्कार मैत्रिणींनो, आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत, त्यासाठी आपण उपवासाचे थालीपीठ करणार आहोत. थालीपीठ करण्यासाठी मी साबुदाणा घेतलेला आहे भिजवून, वरई आहे ही दहा पंधरा मिनिटं भिजवून घेतलेली आहे, बटाटे उकडलेले आहेत, हिरवी मिरची, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ हे थालीपीठासाठी आपण वापरणार आहोत. आणि थालीपीठाबरोबर आपण एक चटणी करणार आहोत. चटणीसाठी शेंगदाणे, जिरे, हिरवी मिरची, दही आणि चवीनुसार मीठ. थालीपीठासाठी आपण एक भाजी करणार आहोत. हा कच्चा बटाटा आहे, तो असा चिरून घेतलेला आहे. हे फक्त मिरची, जिरं टाकून, मीठ टाकून आपण त्याची भाजी करणार आहोत. सगळ्यात आधी आपण चटणी करूया. चटणीसाठी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, जिरं, मिरची, दही आणि चवीनुसार मीठ हे आपण मिक्सरला वाटून घेऊया बारीक. आता ही आपली चटणी तयार आहे. आता आपण ही बाजूला ठेवूया. आता ही वरई आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया, पाणी घालायचं नाही अजिबात. अशा पद्धतीत आपण वरई वाटून घेतली आहे. ही मी भिजत घातली होती पंधरा वीस मिनिटं, त्यानंतर पाणी न घालता आपण वाटून घ्यायची मिक्सरला. आता आपण थालीपीठासाठी बटाटे खिसून घेऊया. आता आपला बटाटा खिसून झालेला आहे. आपण हे थोडंसं जिरं पण त्याच्यात घालणार आहोत. भिजवलेला साबुदाणा, हे वरई आपण वाटून घेतलेली, हिरवी मिरची चवीनुसार, तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, थोडा शेंगदाण्याचा कूट, हे भाजलेले शेंगदाणे आहेत त्याचा कूट घालायचा थोडा आपण त्याच्यात. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे पीठ आपलं तयार झालं आहे मळून. आता आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. तुपामध्ये थोडं जिरं, हिरवी मिरची वाटलेली, तर हे कच्चेच बटाटा आहे, तो चिरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ. बटाटा शिजण्यासाठी आता आपण थोडं पाणी घालणार आहोत. तर त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. आता आपली भाजी तयार आहे का बघू. बघा, आपली भाजी तयार आहे. त्याच्यामध्ये थोडा आपण दाण्याचा कूट घालूया. तर ही भाजी आपली तयार आहे. आता आपण थालीपीठ करूया. त्यासाठी मी हे कॉटनचं कापड घेतलेलं आहे. आता पिठाचा गोळा करून घेऊया आपण. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये लहान मोठा तुम्ही गोळा करून घेऊ शकता. ह्या कापडावरती आपण थापणार आहोत. थोडंसं पाणी लावून घेऊया कापडाला. कापड धुवून ओलं करून घ्यायचं. पाण्याचा हात लावून थोडं थोडं थापून घ्यायचं.
अशा प्रकारे आपण थापून घ्यायचं आणि मध्ये एक असं होल करायचं. आता आपण तवा तापत ठेवला आहे. आता पॅनमध्ये आपण थोडंसं तूप घालणार आहोत. अशा प्रकारे थापून घ्यायचं, टाकून घ्यायचं. तर ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. आपण एक दोन मिनटं झाकण ठेवलं होतं, तर झाकण काढूया. आता आपण हे उलटूया. थोडंसं आपण तूप घालूया. थालीपीठ तयार आहे. खूप जाड पण नाही ठेवायचं थालीपीठ आपण थापताना, मीडियम साईजमध्ये, खूप जाड पण नाही, खूप पातळ पण नाही करायचं.
अशा प्रकारे आपण सर्व थालीपीठ करून घेणार आहोत.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.